फोटो काढून घ्या. या, टाइम नाही. हा, महिला येणार आहे का आता? बाई तू
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून या सार्वजनिक सावित्रीबाई फुले वाचनालयामध्ये आजची वंदना या वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये आजची वंदना या ठिकाणी संपन्न झाली. या ठिकाणी या धम्मपीठावर उपस्थित आजच्या या वंदनेला अमरावती जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, आमचे अमरावती जिल्ह्याचे पर्यटन सचिव आदरणीय आणि पत्रकार नयनजी मुंडे सर, अमरावती जिल्ह्याचे संघटक Bhatkar sir, Shende sir, Dhat sir, Nagdive sir, उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व महिला उपासिकांना सर्वांना माझा जय भीम. या ठिकाणी जी मालिका आम्ही भारतीय संविधानाबद्दल जे राबवत आहे ते प्रत्येक व्यवहारामध्ये आपल्याला संविधान माहीत असलं पाहिजे, कारण आपल्या घरी संविधान आहे, सर्वांच्या घरी आहे, कोणाच्या घरी नाही आहे, पण आपल्या घरी संविधान असून सुद्धा आपण संविधानाचं एक सुद्धा पान काढून आपण वाचत नाही. हे संविधान आपण न वाचता त्यांचा बाकीचे फायदे घेत आहे, पण आपण त्या संविधानाचा फायदा आपण कधीच घेतला नाही. संविधानाचा फायदा आपण घेतला पाहिजे, कारण संविधान बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान आपल्याला तयार करून दिलं, राज्यघटना बाबासाहेबांनी लिहून दिली, पण आपण त्याचा सुद्धा परिपूर्ण पालन करत नाही. करतो का आपण? म्हणून आपल्याला मला भारतीय संविधानाचे जे महत्व आहे, जे उद्दिष्ट आहे, हे आपल्या समोर मला विशद करायचे आहे तुमच्या समोर. भारतीय संविधानाचे महत्व कसे होते म्हणजे कसं, मुख्य संविधानाचे पंचवीस भाग असून त्याची अनेक प्रकरणामध्ये विभागणी केली आहे. भारतीय संविधानाचे असे पंचवीस मुद्दे होते, त्याच्यामध्ये विभागणी केली. सुरुवातीच्या तीनशे पंच्याण्णव कलमापैकी काही कलमे आता कालबाह्य झाली आहेत. सध्या जानेवारी दोन हजार वीस राज्यघटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे असून भारतीय संविधान हे विस्ताराने जगातले सर्वात मोठे असे संविधान झाले आहे. भारताची राज्यघटना ही काहीशी लवची व काहीशी ताटस्थ अशी होती. मग भारतीय संविधानाचे ठळक वैशिष्ट्य कोणती?
तुम्हाला ते वैशिष्ट्य सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे की भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य कोणती. बाबासाहेबांनी हे संविधान आपल्याला तयार करून दिलं. संविधान तयार करून दिलं तर त्यामध्ये कोणते कोणते मुद्दे होते, कोणते कोणते वैशिष्ट्य होते, तर ते भारतीय संविधानाचे मुद्दे असे होते की भारताच्या राज्यघटनेत एक प्रकारची मूलभूत रचना प्रदान करण्यात आली आहे की जी त्याची ठळक वैशिष्ट्य म्हणून परिभाषित केली आहे. ही वैशिष्ट्ये मूलभूत हक्क, प्रस्तावना, धर्मनिरपेक्षता, मार्गदर्शक तत्वे, न्यायपालिकेचे स्वतंत्र संघराज्य, उदारमतवादी लोकशाही, कायद्याचे राज्य आणि रिपब्लिकनवाद अशी ओळखली गेली होती. हा मुद्दा होता. तर भारतीय संविधानाची वैशिष्ट्य कोणती? संविधानाची इतर काही प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे संघराज्य आणि राज्यामधील संघराज्य शासन व्यवस्था, सरकारच्या तिन्ही अंगामधील अधिकारांचे पृथक्करण, मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका, कायद्यासमोर समानता आणि विवेक आणि धर्म स्वातंत्र्याला मान्यता देणारे म्हणजे धर्मनिरपेक्ष राज्य. आता भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य कोणती? भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य म्हणजे एक नंबरचा आहे लिखित व जगातील सर्वात मोठी राज्यघटना म्हणजे भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान राज्यघटना, बाबासाहेबांची राज्यघटना लिहिली, हे जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. ताठरता व लवचिकता याचा समन्वय म्हणजे जे बाबा जे आपल्याला मुद्दे दिले आहे बाबासाहेबांनी, म्हणजे भारताचे भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य कोणती, ते वैशिष्ट्ये लोककल्याणकारी राज्य, संसदीय शासन पद्धती, मूलभूत हक्क, प्रौढ मताधिकार, संघराज्य शासन पद्धती, स्वतंत्र व्यवस्था, हे बाबासाहेबांनी असे मुद्दे दिले आहेत. त्यामध्ये संविधानाची उद्दिष्ट कोणती मग? तर भारतीय राज्यघटनेचे मुख्य उद्दिष्ट विशद करणे हा प्रस्तावनेचा उद्देश आहे. कारण प्रस्तावना सूचित करते हे अधिकारांची शक्ती देशातील लोकांकडे आहे. हे सार्वभौम, समाजवादी, लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि प्रजासत्ताक देशाचे वचन देते, जे सर्वांना न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व सुनिश्चित करणे. भारतीय संविधान सभेत किती महिला सदस्य होत्या? त्यामध्ये विधानसभेत तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, त्यापैकी पंधरा महिला सदस्य होत्या. त्यांच्यापैकी प्रत्येकाला राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याचा आणि त्यांच्या ऑपरेशनच्या ठिकाणी संबंधित स्थायिक चळवळीचा व्यापक अनुभव होता. त्यांनी भारतीय महिला चळवळीला आकार दिला आणि या हित संबंधांना राष्ट्रीय उद्दिष्ट संतुलित करण्यात आले. मग सरनामा म्हणजे काय? त्याच्यामधला उद्देश मुद्दा होता सरनामा म्हणजे काय? सरनामा म्हणजे भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना होय. सरनामा म्हणजे भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना होय.
प्रस्तावना म्हणजे राज्यघटनेचा परिचय किंवा प्रस्तावना होय. प्रस्तावना राज्यघटनेच्या निर्मात्याचे मत आणि उद्दिष्ट त्या ठिकाणी जाहीर करते. मग भारतीय राज्यघटना कशी तयार करण्यात आली? भारतीय राज्यघटना कशी तयार तयार करण्यात आली? ती नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीच्या सदस्यांची पहिली बैठक झाली होती. त्यानंतर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाच्या परिश्रमानंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यात आला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणपन्नास ला ती अंमलात आली. मग राज्यघटना म्हणजे काय? राज्यघटना म्हणजे संविधान किंवा राज्यघटना, इंग्रजीमध्ये कॉन्स्टिट्यूशन, हा एखादा देश अथवा राष्ट्र चालवण्यासाठी आखून दिलेले मूळ आदर्श, पायंडे अथवा नियमांचा संच आहे. हे नियम एकत्रितपणे राष्ट्रीय अस्तित्व ठरवतात व जर हे नियम एक अथवा अनेक पुस्तके अथवा कायदेशीर कलमामध्ये लिहिले गेले असतील तर त्याला लिखित संविधान असे म्हणतात. भारताचे संविधान किती लोकांनी लिहिले? डॉक्टर डॉक्टर आंबेडकरांना संविधानाचे निर्माते असण्याचे श्रेय दिले जाते, कारण बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली, बाबासाहेबांनी एवढं मोठं आपलं संविधान लिहिलं, मग त्याचं श्रेय कोणाला जायला पाहिजे? बाबासाहेबांनाच ते श्रेय जायला पाहिजे. कारण संविधान सभेच्या मसुदा सभेचे अध्यक्ष होते, पण प्रेम बिहारी ही अशी व्यक्ती ज्यांनी स्वतःच्या हाताने संविधानाचे मूळ मूळ प्रत इंग्रजीत लिहिली. या कामासाठी त्यांना सहा महिने लागले आणि एकूण चारशे बत्तीस निफ्ट झिजल्या. मग घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. मग त्यामध्ये मसुदा समितीचे सुद्धा अध्यक्ष कोण होते? बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे मसा मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव व्यक्ती होते ज्यांनी भारतीय संविधानाची स्थापना केली. कलम किती होते त्यामध्ये? सध्या जानेवारी दोन दोन हजार वीस राज्यघटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे असून भारतीय संविधान हे विस्ताराने जगातले सर्वात मोठे हे संविधान आहे. जगातले सर्वात मोठे हे संविधान आहे. संविधान दिनाचे नंतर संविधान दिनाला संविधान भारतीय संविधान लिहायला किती दिवस लागले ते आपल्याला सर्वांना माहितच आहे. भारतीय संविधान हे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात हे भारतीय संविधान तयार करण्यात आलं. बाबासाहेबांना भारतीय संविधान लिहायला किती वर्ष लागले? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस भारतीय संविधान हे बाबासाहेबांना लिहायला लागले. भारताचे राष्ट्रगीत चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारण्यात आले आणि सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून घोषित करण्याचा निर्णय निर्णय घेण्यात आला.
सध्या भारतीय संविधानात सध्या दोन हजार चोवीस पर्यंत किती अनुच्छेद आहेत? राज्यघटनेच्या मूळ मजकुरात बावीस भाग आणि आठ अनुसूचित मध्ये तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद आहे. संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा एक दस्तावेज आहे जो सरकारच्या राजकीय संरचना, अधिकार आणि कर्तव्यासाठी कायदे प्रदान करतो. त्यात मूलभूत अधिकार, निर्देशात्मक तत्वे आणि नागरिकांचे कर्तव्य याचा समावेश होतो. मूलभूत हक्क किती होते संविधानाचे? शोषणापासून संरक्षणाचा हक्क, धार्मिक निवड स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संविधानिक प्रतिकार प्रतिकाराचा हक्क, मालमत्तेचा हक्क. हा हक्क चौवेचाळीसव्या संविधानिक दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकारातून वगळून कायदेशीर अधिकार म्हणून नमूद करण्यात आला. असं संविधान आपल्या समोर बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान आपल्या समोर सादर केलं. त्या संविधान आपण एकतरी वेळा पूर्ण संविधान वाचलं पाहिजे. ते संविधान वाचून आपल्याला संविधानाचा जो पुस्तक आहे, संविधान जेवढं मोठं बाबासाहेबांनी करून दिलं ते संविधान आपल्यापैकी कुणीच वाचत नाही. त्यावेळी शॉर्टकटमध्ये आपण दोन तीन पानं चाटतो आणि नंतर तसंच ठेवून देतो. पण याचा संविधानाचा जो फायदा आहे तो बाकीच्यांनी भरपूर त्या संविधानाचा फायदा घेतला आणि मोठमोठ्या पदावर गेले. असंच आपण न करता आपण जर ह्या संविधानाचा फायदा आपण चांगला घेतला तर आपल्याला आपली पिढी, आपल्या आपल्या समोरची पिढी हे चांगली घडल. असंच या ठिकाणी मी आजचा या, या ठिकाणी माझ्यावर जो विषय दिला संविधानाचा त्याबद्दल मी आपल्या समोर दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला. आपण शांततेनं या ठिकाणी ऐकून घेतलं. सर्वांना जय हिंद.